नमस्कार मित्रांनो, kitchen tips या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. टीप नंबर 1, दूध एकदा छान उकळून ठेवावे. नवीन जर दूध गरम करायचे असेल तर अगदी हलकेच गरम करावे, कारण वारंवार दूध गरम केल्यामुळे दुधातील पोषक तत्व नष्ट होतात. टीप नंबर 2, दह्याची वडी पडेल इतपत घट्ट दही बनवण्याकरता दूध विरजत असताना त्यात केळीच्या पानाचा तुकडा घालावा. टीप नंबर 3, घशाचा त्रास होत असेल किंवा आवाज बसला असेल तर गरम दुधात हळद घालून प्यावे. टीप नंबर 4, पोटात गॅसचा त्रास झाला असेल तर लिंबाच्या रसासोबत ओवा खाल्ल्याने पोटात गॅसचा त्रास कमी होतो. टीप नंबर 5, जुलाब होत असतील तर चमचाभर मीठ, 2 चमचे साखर मिश्रित लिंबू पाणी घेतल्यास आराम मिळतो. टीप नंबर 6, कावीळ झाली असेल तर आठवडाभर ऊस चावून खावा. टीप नंबर 7, सर्दी कफ झाला असेल तर ज्येष्ठ मध खावे. टीप नंबर 8, सतत खोकला येत असेल तर 1 ते 2 चमचे मध घ्यावे किंवा खडी साखर चघळावी. टीप नंबर 9, लघवी करताना जळजळ होत असेल तर धन्याचे पाणी पिल्याने त्रास कमी होऊ शकतो. टीप नंबर 10, हाताला भाजलं असेल तर त्यावर तूप लावावे. टीप नंबर 11, उन्हाळ्यामध्ये अतिरिक्त उन्हामुळे शरीरातील पाणी झपाट्याने कमी होते, त्यामुळे आपल्या आहारात पाण्याचे प्रमाण आवर्जून उन्हाळ्यामध्ये वाढवावे. टीप नंबर 12, उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या उन्हाच्या त्रासापासून वाचायचे असेल तर आवळा, कोकम, लिंबू, ताक, मठ्ठा इत्यादी सरबत करून प्यावीत. टीप नंबर 13, सकाळच्या 8 ते 9 कोवळ्या उन्हात बसल्यास हाडे मजबूत होतात आणि व्हिटॅमिन डी देखील शरीराला भरपूर प्रमाणात मिळते. टीप नंबर 14, पाणी पिताना आपल्याला जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. जबरदस्तीने जास्तीचे पाणी पिल्यास मळमळ, उलटी, डोकेदुखी, चक्कर येणे असा त्रास होऊ शकतो. टीप नंबर 15, रोज आवश्यक तेवढा व्यायाम केला की शरीराच्या अनेक तक्रारी कमी होतात. टीप नंबर 16, जेवणानंतर ताजे आणि कमी आंबट असलेले ताक घेणे आरोग्यदायी असते. टीप नंबर 17, दुधात 1 चमचा सुंठ घालून ते उकळून घेतले की असे दूध पित्त प्रकृतीच्या लोकांना चांगले असते. टीप नंबर 18, दुधातून हळद घेतली तर रक्त शुद्ध होणे आणि शरीरातील घातक रोगजंतू मरतात. टीप नंबर 19, रोज 3 ते 4 तुळशीचे पानं चावून खाल्ली की शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते. टीप नंबर 20, रक्ताची कमतरता असेल तर शेवग्याच्या पानांचा आहारात समावेश केला पाहिजे, कारण शेवग्याच्या पानांमध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते.
टीप नंबर 21, सफरचंद आणि बीट नियमितपणे आपल्या आहारात असावे. यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता कधीच भासणार नाही. टीप नंबर 22, जेवणाबरोबर थंड पाणी किंवा कोल्ड्रिंक्स पिणे हानिकारक असते. टीप नंबर 23, चहा पिण्याआधी किंवा चहा पिल्यानंतर लगेच फ्रीजमध्ये थंड पाणी पिऊ नये, कारण दात लवकर खराब होतात. टीप नंबर 24, वजन कमी करायचं असेल तर या 3 गोष्टी नक्की खा: काकडी, कोबी आणि लिंबू. टीप नंबर 25, सर्दी ताप असल्यास गुळवेलचा काढा करताना त्यात चमचाभर धने घाला. यामुळे ताप, सर्दी लवकर बरे होते. टीप नंबर 26, नियमित खोबरेल तेल केसांना लावल्याने केसांची वाढ छान होते आणि केस मुलायम राहतात. टीप नंबर 27, जिऱ्याची पूड लोण्याबरोबर खाल्ल्यास बाळंतीण बाईला दूध येते. टीप नंबर 28, मसाला बनवताना नागकेश वेलची, बदाम पुरल, दगडफूल, मिरी हे देखील आवर्जून घालावे, त्यामुळे मसाला रुचकर बनतो. टीप नंबर 29, हळदीमध्ये औषधी गुण असल्यामुळे हळदीचा वापर स्वयंपाकामध्ये जास्त करावा. टीप नंबर 30, हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.